टीईटी बंधनकारकतेवर पुनर्विचाराची मागणी, खासदार नीलेश लंके यांचे केंद्रीय शिक्षण मंत्र्यांना साकडे. देशातील प्राथमिक शिक्षकांवर शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्यतेचा परिणाम लक्षात घेऊन अहिल्यानगरचे खासदार नीलेश लंके आणि खासदार भास्कर भारे यांनी केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांची भेट घेऊन टीईटी संदर्भातील धोरणात मानवी आणि सामाजिक दृष्टिकोनातून संवेदनशील बदल करण्याची मागणी केली. सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आणि त्यांचा शिक्षकांवर परिणाम झाला आहे. त्यांनी 1 सप्टेंबर 2027पर्यंत टीईटी उत्तीर्ण करणे अनिवार्य करण्यात आले. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार देशातील सर्व प्राथमिक शिक्षकांना 1 सप्टेंबर 2027 पूर्वी टीईटी उत्तीर्ण करणे बंधनकारक करण्यात आले. खासदार लंके यांनी मंत्री प्रधान यांना दिलेल्या निवेदनात नमूद केले की, हा निर्णय लाखो शिक्षकांवर थेट परिणाम करणारा असून त्यांच्या नोकरीच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण करणारा आहे. अनेक प्राथमिक शिक्षकांनी आपापल्या नियुक्तीच्या वेळी शासनाने ठरवून दिलेले सर्व शैक्षणिक आणि प्रशिक्षण पात्रता पूर्ण केलेल्या आहेत. तसेच त्या काळातील आवश्यक प्रवेश परीक्षा उत्तीर्ण केल्यावरच त्यांची नियुक्ती झाली. त्यामुळे एनसीटीईने टीईटीची अट लागू करण्यापूर्वी नियुक्त झालेल्या शिक्षकांवर नंतरचे नियम लावणे योग्य नाही. गुरुवारी 11 डिसेंबर रोजी दुपारी 5 वाजता खासदार नीलेश लंके यांनी नोंदवले आहे.